नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आणि प्रवीण भोसले, अतुल भोसले यांचं आम्हाला चांगलं सहकार्य लागलं. त्यांनी तडजोड करून मिटवलं.
की आपला विठ्ठल कारखाना चालला पाहिजे किंवा हे झालं पाहिजे.
अहो, कारखाना तर 100% चालला पाहिजे.
आमचा कारखाना आहे साहेब.
सभासद आहे आम्ही.
आणि आम्हाला खात्री आहे, आम्हाला बा विसरणार नाही. तर पुढचं बी आमचं काय राहिलेलं ते देतो म्हणून त्यांनी शब्द आम्हाला टाकलाय. 15 दिवसात मी तुमच्यापाशी येतो, बोलतो, बसू, आपण कसं मिटवायचं ते मिटवू. आम्ही ह्याच्यावर समाधानी आहे.
इथं यावं आणि त्यांचे पैसे घ्यावे. फसवणूक कुठेही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे शब्द त्यांनी पाळला आहे. आमदार साहेब असू द्या, भोसले साहेब असू द्या आणि पाटील असू द्या, यांनी समजानी शब्दाप्रमाणे आम्हाला वागलीत आणि त्याप्रमाणे वागणूक दिली. तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर येऊन तुमची रक्कम घेऊन जावी.
ते उपोषण चालू आहे ते
ते उपोषण त्यांनी सोडावं आणि लवकर लवकर कधी त्यांनी येणे टाईम कधी बी यावं आणि रक्कम त्यांची घेऊन जावावी.
तुमची फसवणूक वगैरे झाली असं ते म्हणत होते.
नाही नाही, आमची फसवणूक काही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे आमचा आज त्यांनी पेड केलं आहे आमचं.
संजू भोसले, संजय पाटील, प्रवीण भोसले यांनी दोघांनी इथं आम्हाला जे काय बोलून वचन दिलं होतं किंवा बोलणं झालं होतं त्या पद्धतीने इथं काय कारखान्यावर आम्ही आलो. आम्हाला ते त्यांनी जे काही चेअरमन साहेबांनी इथे शब्द दिला होता तो आज खरा ठरलेला आहे. आम्हाला आमचे पैसे मिळाले 50%, काही सुद्धा शंका नाही. आणि बाकीच्या लोकांना सुद्धा आम्ही ह्या माध्यमातून सांगतो की बाबा इथं काय फसवणूक वगैरे म्हणते ती तर तशी काही झालेली नाही आणि होणार नाही.
तुम्हाला किती मिळाले होते राहिलेले आणि आता किती मिळाले?
25% मिळाले आणि आता 50% मिळाले.
बरं, मग तुमची फसवणूक झाली वगैरे असे काय तुमचे सहकारी म्हणताय तिथं?
काय नाही, फसवणूक काय नाही. त्यांनी शब्द दिलेला ते आम्हाला पूर्ण केलेलं आहे, फसवणूक नाही झाली.
आमदार साहेबांना बोलल्यामुळं आम्हाला पैसे मिळाले सगळ्यांना, आम्ही त्यात खुश आहे.